पाहुयात काही इतर बातम्या. महिलांना दैनंदिन जीवनातील धावपळीतून विश्रांती देण्याचा उद्देश समोर ठेवून लोंदे ज्वेलर्सतर्फे किटी पार्टीचं आयोजन करण्यात आलंय. या किटी पार्टीत महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. ख्रिसमस थीमवर आयोजित या किटी पार्टीमध्ये महिलांनी उत्साहानं सहभाग घेतला. या दरम्यान लोंदे ज्वेलर्सनं विविध कार्यक्रमांसह खेळांचंही आयोजन केलं होतं. 21 डिसेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत लोंदे ज्वेलर्सच्या तिन्ही शाखांमध्ये विविध दिवशी या किटी पार्टींचं आयोजन होणार आहे. या कार्यक्रमाची सुरुवात लोंदे ज्वेलर्सच्या मनीषनगर शाखेतून करण्यात आली. सध्या लोंदे ज्वेलर्सतर्फे पायल आणि मंगळसूत्र महोत्सव देखील सुरू आहे. या महोत्सवाला ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळतो आहे.
लोंदे ज्वेलर्सच्या वतीने महिलांकरिता ख्रिसमस किटी पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे आयोजन 21 डिसेंबर ते 31 डिसेंबर दरम्यान आम्ही करीत आहोत. वेगवेगळ्या म्हणजे आमच्या ज्या 3 ब्रांचेस आहे, गोकुळपेठ, मोदी नंबर 2 बर्डीला आणि मनीषनगर, या तिन्ही ब्रांचेसला आम्ही हे आयोजन करीत आहोत. आणि यामध्ये महिलांचे गेम, त्यांच्या आवडीचं म्हणजे त्यांचे जे काही सुप्त गुण आहे ते बाहेर यायला या सगळ्या गोष्टींचं आयोजन आम्ही केलेलं आहे. याला भरभरून महिलांचा प्रतिसाद मिळतो आहे. आणि यासोबतच आमचं 15 जानेवारीपर्यंत मंगळसूत्र आणि पैंजण महोत्सवाचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे त्याला देखील ग्राहकांचा खूप छान प्रतिसाद मिळतो आहे. प्रचंड आणि अशा विविध व्हेरायटीज आहे मंगळसूत्र आणि पैंजणच्या. तेव्हा मी विनंती करते की सर्व ग्राहकांनी एकदा नक्की लोंदे ज्वेलर्सला व्हिजिट करावं.